आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लिंगायत समाजातून 4 ते 5 उमेदवार उभे करण्यात भाजपला यश आलंय, मात्र या मत विभाजनाचा फायदा मलाच होईल असा विश्वास अपक्ष उमेदवार युवराज राठोड यांनी व्यक्त केला. मतदान पूर्व तयारीसाठी आयोजित पत्रकारांशी बैठकीत राठोड बोलत होते. सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, त्यामुळे त्यांनी लिंगायत समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला. अपक्ष आमदार लिंगायत समाजातून उभे केले, त्याचा फायदा त्यांना नव्हे तर मला होईल, कारण हा समाज जागरूक झालाय असंही ते म्हणाले. समाजात फूट पाडणं ही भाजपची जुनी पद्धत आहे, तीच दक्षिण सोलापुरात वापरत आहेत. त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. सोलापुरात पंतप्रधान आले, त्यांनी जाती जातीत वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण सोलापुरातील जनता सुज्ञ आहे. एक तो सेफ है हे आम्हाला माहीत आहे, म्हणूनच जनता माझ्या मागं उभी राहील असंही ते म्हणाले.
परिवर्तनचे विकास आघाडीचे उमेदवार आपले माननीय युवराज भैया राठोड यांनी आपल्या दक्षिण सोलापूरला नवीन नेतृत्व करण्यासाठी उभे आहेत. प्रस्थापितला जागा दाखवण्यासाठी आणि आपल्या गोरगरिबा जनतेला न्याय देण्यासाठी, आपल्या मदतीला धावून येण्यासाठी आपल्यासाठी त्यांनी कोशिश करत आहेत. आपले आमच्या इपळ्या गावातर्फे पुरा 100% नाही तर 90% मतदान करू असं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. आणि
संध्याकाळी सायंकाळी दक्षिण सोलापूर परिवर्तन आघाडीचा मी उमेदवार आज आयरवाडी, हुडगी स्टेशन, हिपळे, शिरवळ अशी 5 ते 6 गावात मी पदयात्रा केली, होम टू होम प्रचार केला. तिथे येथे जाऊन असं कळालं की लोकांना सध्याच्या विद्यमान आमदाराविषयी तीव्र नाराजी आहे. तीव्र नाराजी म्हणजे त्यांनी आता ठरवलं आहे मतदारांनी की आता यावेळीच बापूला आता झोपू असं स्लोगन दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळं मला असं वाटतं की 100% बापूला आता झोपवण्याचे तयारीत आहे, कारण बापूचं वय झालेलं असते का रिटायरमेंटचं सुद्धा बरोबर मला वाटतं वय असतं 58 आणि प्राध्यापकांचं वय असतं 60. तर आता मला वाटतं वय झालं आहे, आता स्वतःहून बापूंनी राजकीय निवृत्ती घ्यावी अशी माझी वैयक्तिक तर विनंती आहे बापूंना, कारण युवकांना संधी द्यावी त्यांनी, पण ते काय शेवटी ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. मग जनतेनेच ठरवलं आहे की त्यांना आता घरी बसवण्याचं. त्यामुळे मी दक्षिण तालुक्यातील तमाम मतदारांना असे आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला बॅटरी या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावं. आणि आमचे दक्षिण तालुक्याचे एक जुने जाणकार नेते आहेत लोखंडे काका, यांचं सुद्धा असं मत आहे की आता युवकांना हातात युवकांना संधी द्या. पण ते लोक ऐकण्यामध्ये त्यांनी सांगितलं की भैया आता काळजी करू नको, 100% परिवर्तन हे अटळ आहे म्हणून.
इथलं आता जनता तुम्ही परिचय केला, म्हणजे परिचय काय झाला सर? परिचय कसा भेटला तुम्हाला?
प्रतिसाद 100% लोकांचं असं मत आहे की तुम्ही फक्त गाव भेट करून नुसता दौरा करून निघून जा. 23 तारखेला तुम्ही आमच्या बूथवर किती मतदान पडते तुम्ही फक्त स्वतः बघा.
Okay sir.
काकांचे.